सर बाळासाहेब थोरात यांनी कराडमध्ये एका सगळ्यात की गॅझेटीवर आधारित जे आरक्षण दिले त्याची काळजी वाटते त्यातून काहीच फायदा होणार नाही बरं कधी कधी ह्या काँग्रेसच्या पुढाऱ्यांचं आश्चर्य वाटत अडीच वर्ष तुम्ही सत्तेमध्ये होता आणि स्वतः भावी मुख्यमंत्री म्हणून तुम्ही स्वतःला मिरवत होता तुम्हाला मान्य देवेंद्रजींनी दोन हजार एकोणीसच्या जेपर्यंत जे सव्वा टक्के आरक्षण मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत टिकवलं ते तुम्ही घालवलं हे तुमचं पाप आहे तुम्हाला तर आरक्षणाबद्दल तर काही सोयी सुधक नव्हतं ते दिलं सोळा टक्के ते घालवलं आपल्या काळात तर तुम्ही ज्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होता ते जनतेलाच सांगायचं की आरक्षण मराठा समाजाला मिळणं शक्य नाही मला वाटतं काही लोक मला वाटतं त्या सगळ्या त्यांच्या राजकीय सज्ञातूनच आवडलेलं नाही आहे आत्मचिंतन करण्याची गरज आहे आता जे पराभूत झाले लोक आहेत त्यांना काय आरक्षण आरक्षण देता येईल का असा विचार करतो दुसरीकडे लक्ष्मण हाके सुद्धा सध्या ओबीसी यात्रा काढतायत गावोबा दोन्ही लढाई लढण्याची तयारी आहे प्रत्येकाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे न्यायिक हक्क मिळायला पाहिजे म्हणून अधिकार आहे पण मी त्यांना हाके लक्ष्मणराव हाकेने नाही सांगितले तुम्हाला काय तुमच्या मागण्या मागणी करायच्या की तुम्हाला काय तुमच्या आरक्षण केलं जर तुम्ही तुम म्हणताय तसं काही वस्तुस्थिती नाही आहे कारण आपण कोणत्याही ओबीसी समाजाचा आरक्षणा धक्का न लावता ही आपली कमिटमेंटच आहे तथापि त्यांना मोर्चेच काढायचे असेल तर हरकत नाही परंतु विनाकारण मराठा समाजाबद्दल आंदोलनकर्त्यांबद्दल ते जे टीका करतात ती मला वाटतं त्याची आवश्यकता नाही आहे मागे त्यांना सल्ला दिला मुक्त फळव जळ बंद करा तुमचं कामच नाही आहे कोणत्या समाजाचं कोणी पुढं रेपण करावं हो। त्यासाठी काही त्याला बंधन नाही आहे पण त्यासाठी दुसऱ्या समाजावर टीका करायचा तुम्हाला अधिकार दिलेला नाही मात्र या राहूस कुठेतरी आता मराठा समाज आणि ओबीसी समाज समोर समोर आल्याची घटना घडली आहे आणि हाकिंगच्या कार्यकर्त्यांकडून वाल्मिक करण्याचा जे योज करण्यात आला मग यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडू शकते असं असं की मागे मी खरं ह्या असे जे नवीन पुढारी जे आले राजकारणात ज्यांचं काही सोशल कॉन्ट्रीब्युशन नाही आहे समाजाच्या प्रती काय कॉन्ट्रीब्युशन आहे कुठेतरी प्रसिद्धीच्या झोक्यात येऊन आपलं स्वतःचं काहीतरी अस्तित्व निर्माण करण्याचे लोक प्रयत्न करत आहेत खरं मी मागे एकदा बोललो होतो की ओबीसी समाजाला आरक्षण देताना एक तरी उदाहरण आहे का की मराठा समाजाने त्याला विरोध केला मग मराठा समाज आपल्या हक्कासाठी जेव्हा बांधतो आणि ते सुद्धा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता एवढी एवढे एवढं त्यासाठी आक्षे आक्षेप असल्याचं कारण काय म्हणून मला वाटतं ही जी आजकालच्या काळामध्ये जी येतात जी पुढे रित झाले आहेत की ज्यांना काय राजकीय ब बॅकग्राऊंड आहे सामाजिक बॅकग्राऊंड आहे अपघातानं तयार झालेली माणसं आता अशा पद्धतीने राजकारण आहेत तर त्यांच्याबद्दल तरी काय बोलावं हा खरं अमकेसमोर प्रश्न असं की काही लोकांमध्ये तो एक स्थायी स्वभाव झालेला आहे थ्रिलरपणा करून त्यातून आपण स्वतः नेहमी चर्चेत राहावं असा काही लोकांचा प्रयत्न आहे आजच्या राजकीय व्यवस्थेला जर तेच मान्य असेल तर माझी माहिती दुःख होते तर अमित शहाची तुम्ही भेट घेतली आहे काय या भेटी मागता नाही मी मान्य आपल्या देशाचे गृहमंत्री अमित नेहमीच भेटतो आता ही आपल्याकडे जे शिवपुराण कथा आहे त्याचं त्यांना निमंत्रण दिलं मी विखे पाटील कारखाना आता नवीन पद्धतीने नवीन प्रकल्प केला आहे दहा हजार मेट्रिक टनाचा कारखाना उभा राहा उभा केला त्याचा शुभारंभ त्या गळीत हंगामात त्यांनी जास्त करावा तरी उद्घाटन करावं अशी त्यांनी विनंती केलेली आहे आणि लोणी बुद्रुकमध्ये सहकारी चळवीचे जनक पद्मश्री विखे पाटील आणि माने पद्मभूषण खासदार बाळासाहेब विखे पाटील यांचे जे पूर्णकृती पुतळे वे केलेले आहेत त्याचा अनावर त्यांनी करावं अशी विनंती केलेली आहे काही चर्चा नाही त्यांनी नरेंगे पाटील म्हणतात की जे आश्वासन सरकारने दिले त्याच्यावरती दाखले वगैरे वाटत लवकरात लवकर सुरू करावं अन्यथा पुन्हा आंदोलनाचा अत्यंत उत्साह नाही त्याची आवश्यकता नाहीये त्यांना मी समजून सांगितलं एक समिती नेमतोय आपण आणि जिथे सदस्य समिती गाव पातळीवर नेमलेली आहे त्याचं कमाल ते सुरुवात करताय जशी आता त्या पुढे जशी दाखले पुढे येतील जशी त्या संदर्भातली माहिती पुढे येईल आपण कारवाई दाखले देण्याबद्दल कारवाई सुरू करणार आहोत